बिबट्याच्या सतत वावरामुळे कुंभोज दानोळी रस्त्यावरील शेतकरी भयभीत. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज दानोळी रस्त्यावरील शिंदेवाले, पांडव, कोळी, घोदे, पोहेकर व कुंडले यांच्या शेतजमिनी परिसरातील मागील महिन्यापासून बिबट्याचा वावर सुरू आहे. सततच्या हालचालींमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वन विभागाकडून योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी होते. 16 सप्टेंबर रोजी पोहेकर यांच्या गोट्यात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्याचा स्पष्टपणे वावर दिसून आला होता. यानंतर वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली. मात्र 29 सप्टेंबर रोजी पुन्हा एकदा बिबट्या प्रथमेश कुंडले या शेतकऱ्याच्या निदर्शनास आला. शेतीत म्हशी चारताना कुंडले यांना हाडाचे सापळे आढळून आले. संशय आल्यानं त्यांनी परिसरात पाहणी केली असता बिबट्या काही अंतरावर बसलेला दिसला. त्यांनी प्रसंगावधान राखत तिथून पळ काढून जीव वाचवला. बिबट्याच्या सतत वावरामुळे शेतकरी भयभीत झाले. वन विभागाचे अधिकारी मंगेश वंजारी यांनी सदर परिसरात गस्त घालत असताना त्यांना बिबट्या दिसला. नंतर त्यांनी ड्रोनच्या साहाय्यानं परिसराची पाहणी करून खात्री केली. या पार्श्वभूमीवर परिसरातील शेतकऱ्यांनी एकत्र येत करवीर वनक्षेत्रपाल नंदकुमार नलावडे यांना निवेदन दिलं. बिबट्याचा बंदोबस्त करावा, नागरिकांना होणारा धोका टाळावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. वन विभागाचे नलावडे, कांबळे, वंजारी व त्यांच्या टीमनं घटनास्थळी भेट देऊन शेतकऱ्यांना सतर्कतेचं आवाहन केलं. लहान मुले, पाळीव प्राणी यांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्यास सांगितलं. बिबट्या भटकंती करणारा असल्यानं एका जागी थांबत नाही, त्यामुळे घाबरू नका, पण सावधगिरी बाळगा असं आवाहन करण्यात आलं. या बैठकीस परिसरातील शेकडो शेतकरी उपस्थित होते.